जरा बजरंग बलीच्या नावाने एकदा जय गाजवायचा आहे आणि सर्वांनी वर हात करून जय गाजवायचा आहे. होतील मुक्के, बघूया आता कोण मुक्त व्हायला तयार आहे. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. अशी दुमदुमली पांडुरंग महाराज कुस्ती नगरी जुनोनी. दोन कुस्त्या दोन पंचा, संयोजन आणि नियोजन उत्तम. ते माननीय पांडुरंग पाटील यांचा सत्कार कुस्ती कमिटीच्या वतीने होतोय आणि तो सन्मान त्यांनी स्वीकारायचा आहे.
हॅलो चंदगे सर,
औ आणि त्या हनुमाने वस्तीला पैलवान ग्रुप, पैलवान वस्ती असं एखादा आपल्या घराण्यात असावं असं वाटतंय का मंडळी? का कसं अस्सल मर्दानी पोरग तयार करा मंडळी.
चंदगे सर, हे मैदान यशस्वी करण्यासाठी सिद्धनाथ यात्रा कमिटी आहेच, पण त्याचबरोबर या गावातील
प्रत्येक व्यापारी वर्ग
भारतातील एक नंबर तालीम, महाराष्ट्रातली एक नंबर तालमीतला पैलवान आहे तो काका.
आणि काटा कुस्ती बघावी तर या जुनोनीच्या मैदानामध्ये काका पवार शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद पवार दोघे सख्खे भाऊ. आप्पा निवृत्ती हनुमाने यांच्याकडून एक हजार रुपये आले सागरसाठी. धोंडीराम माने सनईवादक यांच्याकडून सागर पैलवानला पाचशे रुपये आले, घेऊन जायचंय सागर. पाच मिनिटाचं टायमिंग या कुस्तीसाठी, पाच मिनिटाचं टायमिंग आणि पट काढण्याचा प्रयत्न.
पाच मिनिटात टायमिंग, पाच मिनिटाच्या वेळ एक वेळ सेकंद वेळ मिळणार नाही अनिल.
पाच मिनिटाचं टायमिंग.
गड्या टायमिंग लावा अनिल, टायमिंग लावा,
परत एकदा वरात करून
टायमिंग लावा.
बजरंगबली की. अशी दुमदुमली कुस्ती पंढरी पांडुरंग महाराज कुस्ती पंढरी जुनोनी.
वाजंत्री उठा, राऊंड मारा वाजंत्री.
सत्पत्रीदा पुण्यात्मक पुण्य दान करा मंडळी. कुठंतरी खर्च करण्यापेक्षा या मल्लविद्येवर खर्च करा. सतर्क पंच, तज्ञ पंच म्हणून पैलवान अनिल होळकर त्या ठिकाणी शून्य पंच म्हणून काम करताय. महाराष्ट्र लेवलला नेलं आणि आणखीन चांगला पैलवान होण्यासाठी युवा उद्योजक माननीय पैलवान कोंडीबा हुबाले नांगोळेकर यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पैलवान सागर माझ्यापासून बक्षीस घेऊन जायचं आहे. जरा टाळी द्या पैलवान कोंडीबा हुबाले यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस.
सागर बक्षीस पार.
विनयशीलता आणि नम्रता त्याचं नाव पैलवान. वाजंत्री शामराव नानाकडून तुम्हाला शेवटच्या कुस्तीला एवढं चांगलं सनईवादन केल्याबद्दल
पैसे पैसे घेऊन गप बसायचं नाही, राऊंड मारायचा.
एक हजार रुपयाचं बक्षीस.
चला राऊंड मारायचा बक्षीस घेऊन.
आणि
टायमिंग सम
विशेष म्हणजे महाराष्ट्रातली टॉप लेवलची कुस्ती आपण पाहतोय की या ठिकाणी कुस्ती कमिटीने फोन केले, परंतु कुठल्याही पैलवानांना किती देतायत वस्ताद दगडूदादा चौगुले, विलास भाऊ, विष्णू भाऊ, श्रीमंतांना यांना कुठल्याही पैलवानांना किती देताय म्हणून विचारलं नाही, फक्त कुस्ती घेता आम्ही आलोत असं महाराष्ट्रातल्या या सर्व नामांकित पैलवानांनी सांगितलं. टायमिंग द्या, टायमिंग दिलेलं आहे,
शेवटचा एक मिनिट राहिलाय.
एक मिनिट राहिलेलं आहे.
हलके वाले बसू नका, हलके वाले बसायचं नाही, आजार घेतले. चला शनिवारी
ज्याच्याड करंट आहे, ज्याच्याड पार आहे, ज्याच्याड बस बस आता हलगी बस.
फास्ट फास्ट. उद्या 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 उद्या
हा चला आणखीन एक राऊंड चला.
हा उद्या चला एक राऊंड. तवर मिनिट संपतोय.
एक तगडी कुस्ती, ज्याच्याड करंट आहे, ज्याच्याड पार आहे, ज्याच्याड धाडस आहे त्याची कुस्ती. हो.